मुंबई गोवा महामार्गावर घाटकोपर मुंबई येथून गोव्याला जाणारी भरधाव वेगातील वॅगनर कार चालकाचे नियंत्रण सुटल्याने दुभाजकावर धडकली. हा अपघात हुंबरठ येथील उड्डाणपुलावर गुरुवारी सकाळी नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या सुमारास घडला. या अपघातात कार चालक प्रवीण सुंदर शेट्टी वय चाळीस यांचा जागीच मृत्यू झाला, तर प्रवीण यांची पत्नी काव्यश्री प्रवीण शेट्टी वय पस्तीस, मुलगी आरवी प्रवीण शेट्टी वय नऊ व सिद्धेश भाऊसाहेब सटाले वय तीस राहणार सर्व मुंबई यांनाही गंभीर दुखापत झाली आहे. अपघातानंतर जखमींना येथून जात असलेल्या चेतन ताम्हाणेकर यांनी आपल्या वाहनाद्वारे कणकवली उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. अपघातात वॅगनर कारच्या दर्शनी भागाचा चक्काचूर झाला आहे. जखमींना कणकवली उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या अपघातानंतर स्थानिक ग्रामस्थ, इतर वाहन चालक, कणकवली पोलीस, महामार्ग पोलीस, वाहतूक पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलीस निरीक्षक अमित यादव यांनी घटनास्थळाची पाहणी केली. यावेळी पोलीस शिपाई किरण मेथे, वाहतूक पोलीस हवालदार विनोद चव्हाण, होमगार्ड तसेच महामार्ग पोलीस आशिष जाधव, सावकार वावरे, दत्ता कांबळे घटनास्थळी दाखल झाले होते. जखमींना तात्काळ खासगी वाहनाद्वारे कणकवली उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले.